की नाईन इलेव्हन इतकं मोठं झालं, त्या बिल्डिंग्सच्या मध्ये ती प्लेन्स गेली, लोकांची जीवितहानी झाली, सगळं झालं. पण हे खरंच फक्त लोकांना मारण्यासाठी, फक्त ती ब्लडशेड बघण्यासाठी या ओसामा बिन लादेन आणि कंपनीने हे केलं असावं का? तर ओसामा बिन लादेननी नाईन इलेव्हन हे मागे पाच वर्ष त्याने जवळजवळ प्लॅन केलेलं होतं आणि ते असं प्लॅन केलेलं होतं की नाईन इलेव्हन ज्या दिवशी टी व्हीवरती न्यूज येईल त्यावेळेला जागतिक शेअर मार्केट, जागतिक शेअर बाजारामध्ये पण ब्लडबाथ होणार आहे. जागतिक शेअर बाजार हा पुढचे कितीतरी दिवस, कितीतरी आठवडे पडणार आहे. हे सगळं गणित, हे बॅक कॅल्क्युलेशन करून ह्या माणसाने वेगवेगळ्या स्टॉक एक्सचेंजमध्ये पोझिशन्स घेतलेल्या होत्या. आणि त्या कशा, कुठल्या माणसा थ्रू नाही, वेगवेगळ्या शेल कंपन्या, अशा कंपन्या काढून की ज्यांचा बिझनेस नाही आहे, पण ही फक्त शेल सॉरी ही फक्त शेअर्सच्या ट्रान्झॅक्शनमध्ये डील करणारी कंपनी म्हणून या कंपन्या उदयास याने आणल्या शेल कंपन्या. आणि ह्या कंपन्यांनी बाजार पुढचे किती दिवस काय असेल हे प्रेडिक्ट करून आधीच पोझिशन्स घेऊन ठेवलेल्या होत्या शेअर मार्केट्समध्ये, जागतिक पोझिशन्स. आणि ज्या वेळेला न नाईन इलेव्हन झालं आणि त्याच्या प्रेडिक्शनप्रमाणे पुढचे काहीतरी कित्येक आठवडे ज्या वेळेला मार्केट पडलेलं होतं त्यावेळेला त्यावेळच्या घेतलेल्या पोझिशन्समुळे या माणसाला त्या काळात बिलियन्स ऑफ डॉलर्सचा प्रॉफिट झाला.